मित्रांनो, आपण जे फ्री रेंज एरियामध्ये जे पण झाडं लावले होते ते आता बऱ्यापैकी मोठे झालेले आहे. तुम्ही बघू शकता, जेवढे पण आपण झाडं लावले आहेत ते सर्व आता बऱ्यापैकी मोठे झालेले आहे. आता आपण आपले जे मोठे पक्षी आहेत ते आपण आणू शकतो आपल्या शेडवरती. पण आणायच्या पहिले आपल्याला दोन कामे पहिले करावं लागेल. एक तर म्हणजे आपण जे हे फ्री रेंज एरियाला जे जाळी लावलेली आहे त्याला आपल्याला Green net लावून घ्यावं लागेल, म्हणजे जेणेकरून मुंगूस, साप किंवा मांजर वगैरे आतमध्ये येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे पण पक्षी आहेत ते सर्व शेडवरती आणायच्या पहिले त्यांचं आपल्याला लसीकरण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपण नागपूरला जात आहोत, कारण जे पण आपल्याला जे लस घ्यायची आहे ते लस आपल्या जवळपास कुठे पण अवेलेबल आहे नाही, म्हणून आपल्याला नागपूरला जावं लागत आहे लस आणण्यासाठी. आणि सोबतच आपण Green net पण घेणार आहोत. लस आणताना मित्रांनो एक काळजी नक्की घ्यायची, आपला जो थर्मास असतो तो सोबत घेऊन जायचा. तसे तुम्ही जिथून पण लस घेणार ते आईस बॅग वगैरे असते ते देत असते सोबत, पण आईस बॅग मित्रांनो 8 ते 10 किलोमीटरपर्यंत ठीक आहे. तुम्ही जर 8 ते 10 किलोमीटरवरून जर लस आणत असेल तर थर्मासची काय आवश्यकता नाही, पण तुम्ही जर खूप लांबवरून लस आणत असेल तर मग तुम्हाला थर्मास घेऊन जावं लागेल. तर मित्रांनो, आपण पहिले नागपूरला जाऊन जे आहे Green net जे आहे ते पहिले खरेदी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण 3 बंडल जे आहे Green नेटचे घेऊन घेतलेले आहे. टोटल जे आपल्याला 150 मीटरची आवश्यकता होती, 150 मीटर आपण घेतलेली आहे. नंतर मित्रांनो, आपण Green net घेऊन झाल्यानंतर आपण लस घ्यायला गेलो. एका मित्राकडून मी ॲड्रेस घेतलेला होता, तर ते शोधता शोधता भरपूर टाईम गेला, कारण ते शॉप जे आहे कॉम्प्लेक्समध्ये होते आणि आपल्याला भेटत नव्हतं. नंतर फायनली आपल्याला शॉप ते भेटला जिथून आपल्याला लस घ्यायची आहे. त्यांच्याकडून आपण 2 लस घेतला, एक लासोटा आणि दुसरं गंबोरो. तर अशा आपण 2 लासोटा आणि 2 गंबोरो घेतले त्यांच्याकडून 100 बर्ड्ससाठी. फक्त 160 रुपयामध्ये आपल्याला 4 Vaccine भेटल्या मित्रांनो. खूप स्वस्त असतात. कधी पण तुम्ही जर कुक्कुटपालन करत असाल तर मित्रांनो Vaccine पर्याय नाही आहे. तर आपण किती पण बर्ड्स असो तर Vaccine जे आहे लावून घ्यायची.